नमस्कार. पहिले तर मला हे सांगा की तुमचं नाव काय आणि तुम्ही कुठून आलेत?
मी विजय सुखदेव गायकवाड, राहणार ठोंबळ सांगवी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणाहून आलो आहे.
मी हे बघतोय की तुम्ही नवीन थ्रेशर घेतलाय, त्याबद्दल तुम्हाला अभिनंदन. तर ह्या थ्रेशर तुम्ही हा थ्रेशर का घेतला तुम्हाला सांगू शकता?
की ह्या थ्रेशरचं वैशिष्ट्य सांगितल्यामुळं आम- म्हणजे याचं एक वैशिष्ट्य सा- मालकांशी आम्ही चर्चा केली, त्यांनी वैशिष्ट्य याचं असं सांगितलं की तुम्हाला चाळणे बदलायची गरज पडणार नाही. आणि याचं एक वैशिष्ट्य आणखीन एक सांगितलं की याच्यामुळं पुढं धान्य जाणार नाही, तुमची जी काय मका आपण करणार आहे ती मका जी वेस्टेज जाणार नाही असं एक सांगितल्यामुळं आपण. आणि याचं दुसऱ्यांचं सा पन्नास क्विंटलचं ॲव्हरेज सांगितलं, बाकी बाकीचे थ्रेशरचं पन्नास क्विंटलचं ॲव्हरेज पण सांगितलं होतं, तर मग आम्हाला याचे सत्तरचं ॲव्हरेज सांगितलंय.
बरोबर.
असं एक आम्हाला त्याचं खासियत अं, पटल्यामुळं आम्ही हेच थ्रेशर खरेदी केलं.
ठीक आहे. आणि मला हे सांगा की अ, राहत्यात भरपूर असे ठिकाण आहेत जिथून तुम्ही थ्रेशर घेऊ शकत होते, मग तुम्ही Dandwate Tractors यांनाच का निवडलं?
नाही, आता हे Dandwate नावच न- न- गाजलेलं आहे आणि त्यांचं म्हणजे अं, वैशिष्ट्य आहे की बाबा सर्व्हिस सर्व्हिस एक आमच्या इकडे भरपूर आहेत, दोन तीन ट्रॅक्टर आले तर त्यांनी जागोजागी येऊन सर्व्हिस दिलेली आहे.
बरोबर.
तसंच आम्हाला हा पण विश्वास आहे की आमच्या मशीनला काही जर झालंच तर ते आमच्यापर्यंत येऊन सर्व्हिस देऊ शकतात, त्यामुळेच आम्ही इथं खरेदी केलेलं आहे.
हं, हं. बरोबर. ठीक आहे, मग परत एकदा फार फार अभिनंदन.